बाबा गायकवाड ही कुस्ती जोडण्यामध्ये त्यांचं देखील मोलाचं सहकार्य आहे. वा. आणि प्रथम क्रमांकाला कुस्ती होतो महान भारत केसरी किताबाचे मानकरी माऊली जमदाडे, गंगावेश तालीम कोल्हापूर विरुद्ध जसप्रीत सिंग पंजाब केसरी. आणि या कुस्तीला पंच डबल उपमहाराष्ट्र केसरी बाळासाहेब पडगाव बाबा आपलीच नियुक्ती आहे. अतिशय कष्टातून ज्यांनी खऱ्या अर्थानं कुस्तीला जरा विनंती, लिंगराज होनमाने दिग्विजय कुस्ती बरोबर सुटलेली आहे. सर्वांनी खाली बसून घ्या. एक तुफान कुस्ती लागते, प्रथम क्रमांकाची कुस्ती. आशीर्वाद देवाच्या यात्रेनिमित्त हे मैदान पार पडत आहे आणि कुस्ती निकाली होणार. जसप्रीत सिंग हा दुपरकीचे जसप्रीत सिंग विरुद्ध महान भारत केसरी माऊली जमदाडे. प्रत्येकाच्या मनातला महाराष्ट्र केसरी असा माऊली महाराष्ट्र केसरी होऊ शकला नाही, उपमहाराष्ट्र केसरी ठरले, महान भारत केसरी किताबाचे मानकरी झाले असे माऊली. वा, वाळक्या लाकडावर लाकूड असताना खट्ट गिरणी वाजतंय. बोला.
या मंदिराला जी रोषणाई केली, आपण जी आजची व्यवस्था पाहताय साऊंड सिस्टीमची, अनिल साऊंड सर्व्हिसची ही सर्व आपण रोषणाई पाहिलेली आहे. हे ध्वनी क्षेत्र असेल, लाइटिंग असेल, अनिल साऊंड सर्व्हिसचे मालक संजय शेलार आपलाही या ठिकाणी विशेष ग्रामस्थांच्या वतीने सत्कार करण्यात येत आहे. आपण त्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. संजय पुढे या. साहेब महाराज जा दोघं विठ्ठल जावा, सगळ्यांनी ग्रामस्थांनी सत्कार करा त्याचा.
माऊली जमदाडे, गंगावेश तालुका कोल्हापूर, विश्वास हरगुल यांचा पट्टा येतो. ज्या तालमीला दैदिप्यमान इतिहास, निष्कलंक चारित्र्य धवल कीर्ती हरिश्चंद्र बिराजदार मामा या तालमीत होते. गंगावेश तालमीमध्ये अशी तालीम गंगावेश तालीम कोल्हापूर आणि जसप्रीत सिंग पंजाब. आणि उत्कृष्ट कामगिरीसाठी माझ्यासाठी डबल उपमहाराष्ट्र केसरी बाळासाहेब पडगाव यांच्याकडून 1000 रुपये बक्षीस आलेलं आहे. भाऊ धन्यवाद. अतिशय कष्टातून ज्यांनी शून्यातून विश्व निर्माण केलं असे भाऊ स्वतः अंगठे बहादूर शबास. पटा लागण्याचा प्रयत्न होता, कब्जा घेतलेला आहे जसप्रीतनं. माऊलीचा उठून जाण्याचा प्रयत्न आहे, पंच सतर्क आहे.
1993 चे उपमहाराष्ट्र केसरी, 1997 चे उपमहाराष्ट्र केसरी, असे डबल उपमहाराष्ट्र केसरी बाळासाहेब पडगाव. स्वतः अंगठी बहादूर, पण या कुस्तीनं मला सगळं काही दिलं असे भाऊ वारंवार सांगत असतात. बोले तैसा चाले त्याची वृंदावे पावले, असं व्यक्तिमत्व म्हणजे बाळासाहेब भाऊ पडगाव. पैलवान कुस्ती कीजिए, कुस्ती छुटेगी नहीं. आणि जिथं जिथं कुस्ती मैदान तिथं अदृश्य रूपानं मारुतीराय सतर्क असतो. अदृश्य रूपानं एकदा बजरंग बलीचा जय जयकार करायचे. बोल बजरंग बली की. अजून आवाज निघत नाही, अंतःकरणापासून नामस्मरण घ्या. बोल बजरंग बली की. हत्ती मोठ्याचा प्रयत्न होता. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. नमो पार्वती शिवशंकर हर हर. धन्यवाद. मारुतीरायाचा 11वा अवतार, भगवान शंकराचा 11वा अवतार म्हणजे मारुतीराया. अशा आशीर्वाद देवाच्या यात्रेनिमित्त हे मैदान पार पडतंय. हालगेवाल्याला भलताच करंट आलाय. शिंगवाला कुठं आहे? शिंगवाले चला की पुढे. कुस्ती तशीच मधोमध आतमध्ये घ्या. साऊंड सिस्टीमवाले कब्जा घेतलेला आहे माऊलीनं. लेखकाने लेखण्या सरसावलेल्या आहे. पंच सतर्क आहे. डबल उपमहाराष्ट्र केसरी बाळासाहेब पडगाव. काय नव्हतो, पण या मनगटाच्या बळावरती सगळं काही शक्य केलं असे भाऊ. ऊसतोड कामगार ते एक महान म्हणलं. हा प्रवास करणं काय सोपं नव्हता, तो भाऊनी करून दाखवला. स्वतः अंगठे बाजूर आहे, पण माऊली शिक्षण संस्थेची स्थापना केली. अनेक गोरगरिबांच्या मुलांना त्या ठिकाणी आज शिक्षण मिळतंय. उठून जाण्याचा प्रयत्न आहे जसप्रीतचा, ते जाणलेलं आहे माऊलीनं. हप्तो वा वा शबास. हप्ते डाव.